नमस्कार मित्रांनो, आपलं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर आहेत साहिल देशमुख, त्यांना विचारूया आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार. नमस्कार दादा.
नमस्कार.
बकासूर खूप दिवस झालं मैदानात दिसत नव्हता.
नाही, आता सगळीकडे पाऊस चालू आहे, त्यामुळे मैदान होत नाही.
आणि आता बकासूरचा एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं, व्यायाम चालू आहे त्या
हा, व्यायाम आपल्या इथल्या इथं करा. मैदानात असल्या व्यायाम करायला लागतो व्हायला.
तरी आता खूप दिवस झालं बकासूर मैदानात दिसला नाही, त्यामुळं प्रेक्षकांचे खूप कमेंट आले की बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पाहणार. तर नक्की कोणत्या मैदानात पाहणार आहे आपला लाडका बकासूर?
बकासूर आता उद्या चोराडला मैदान आहे, तिथे पाळणार आहे.
तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर उद्या 29 तारीख या तारखेला चोराड या मैदानात आपला बकासूर पळताना दिसणार आहे. तर पायरा कोण असणार आहे?
पायरा मामांनी केलेला आहे, नवा चेहरा.
तर मित्रांनो, आपला बकासूर उद्या नव्या चेहऱ्यात पळताना दिसणार आहे. तर उद्या कोणाबरोबर पाहणार ही व्हिडिओ उद्या आपल्याला नक्की कळेल. तर दादा, आपला बकासूर जास्त करून नवीन चेहऱ्यातच पळताना दिसतो, जास्त करून नवीन चेहऱ्यांनाच उजेडात आणतो, त्यांनाच जास्त करून गुलाला ठेवतो, त्याबद्दल काय बोलसान?
आता कसं आहे, सगळ्यांची इच्छा असते बकासूर सोबत पळायची, त्यामुळे आपण बैल देतो सगळ्यांना.
तर दादा, आपलं सर्वात नामांकित मैदान म्हणजे पेडगाव हिंद केसरी आता जवळ येत आहे, तर बकासूरची तयारी कशी चालू आहे?
बकासूर त्या मैदानात पळणार आहे आणि तयारी चालू आहे आता.
तरी सर्वांना आतुरता लागलेली असते मोठ्या मैदानात, जास्त करून सर्वांना आतुरता असते की बकासूर नक्की कोणाबरोबर पाहणार. सर्वांची चुलबिचूल चालू असते की बकासूर आज कोणाबरोबर पाहणार. तर तिथं नवीन चेहरा का जुना चेहरा असणार आहे?
बैल तसं सांगता नाही, म्हणजे सगळ्यांचे अंदाज चुकवणारा पायरा असणार आहे.
आणि मागच्या वेळेस बकासूरनं इतिहास केलता, सलग 2 दिवस पळून एक नंबर केला. ह्याही वर्षी सलग 2 दिवस पळेल का?
बघू, आपल्याला जर तसा आदत भेटला नाही का, तर बकासूर दोन्ही मैदानात 2 दिवस पळेल.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पेडगाव हिंद केसरी मैदानासाठी सज्ज आहे. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.